प्रत्येक भक्त आणि गृहस्थ जीवनातील लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीची आराधना करतात श्री दुर्गा सप्तशदीचे पठन करून आपले सर्व इच्छा भक्त पूर्ण करत असतात नमस्कार मंडळी विभूती दर्शन मध्ये स्वागत आहे श्री दुर्गा सप्तशदील पहिल्या पाठाला आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहोत या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणा वाचे महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने गायत्री छंद नंदा शक्ती अग्नित बीज रक्तदंती महाकाली ते स्मरावे ऐसा उदक भूमी सोडून प्रथम चरित्राचे पठन करावे ब्रह्म ब्रह्मयाचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण मधुकैठभाचे हनन केले पहाजिने खग चक्र गदा पाणी दशहाती आयुधे घेऊन उभी ठाकली दिव्य आभूषणाने युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत नीलमणी समचमकत देहकांती जी करावे ध्यान सुरू करावे ग्रंथ पठन महाकाली रूपे करो निर्विघ्न कार्य होतसे मार्कंडेय श्रोत्या लागोन म्हणे एका सावधान सूर्यपुत्र सावरणी आख्यान आठवा मनुजा म्हणती स्वारुची सुरत नृपमहिव चैत्रकुल पण वीर पृथ्वीवर राज्य करी माते परी प्रजापालन, मातेपरी शत्रुघ्न चालून आले तयावरी राव परिक्रमी थोर, परियुद्धात मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यासी जाहले गेला सर्व प्रभाव झाला राजा दिन मानव अश्वावरी होऊन स्वार काननांतरी रेघाला शिकारीचे करुणी निमित्त राव काननी निघून जात मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाग से, मुनी तसे स्वागत राजा होई स्वस्त चित्त काही काळ राही तेथे, शांत मन करावया तेसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत मने मीन रूप असून येथ कानाने येऊन पडलो का काय झाले असेल राज्याचे काय झाले असेल द्रव्याचे काय हाल प्रजेचे झाले नडले मजलागी माझे भ्रष्ट सेवक शत्रुते मिळूनी सम्यक प्रजेसी देती दुःख काय करावे कडेना चिंता करी निरंतर मन अस्वस्थ आणि अधीर न राह क्षणस्थिर व्याकुळ जाणा होतसे ऐसा राहे आश्रमात तव एक दिन देखता एक वैश्य चिंताग्रस्त तये ठाई पातला देखुनिया वैश्याशी राजा विचारी तयासी काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा ऐकून नृपाचा प्रश्न वैश्यमणे तया लागून मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मज लागी होतो धनवान परी स्त्री पुत्रे दिले हकलून येथे आलो म्हणून शांती लाभया कारणे परी मन अशांत स्त्री पुत्रे चिंतती काय असतील करीत म्हणून चिंती मानसी असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी सुखी असते की कष्टी म्हणूनही चिंता करीत असे असून राजा म्हणत जे तुझला हकलीत त्याच कारणे चिंता करीत मूर्खत्व जाण हे असे वश्य म्हणे आपले वचन योग्य परी राहे राह स्त्री पुत्रा ते आठवण सदा चिंता करीत असे धन लुटाया कारण मज दिजले हकलुन परिचित प्रेम मग होऊन चिंता करीत असे ऐसे का आहे होतं हे न कड़े मजप्रत कवन माया अद्भुत खेड सारा हारचे ऐसा विचार करीत सुरत राजा आणि वैश्य उभय मुनी ते सांगती सारे तयाशील राजा मने मुनीशी हे न कड़े मानसी ही काय माया तो जानसी सांगा कृपा करून या हे राज्यभ्रष्ट दुःखित वैश्य गृहभ्रष्ट दुःखित तरीही चिंतितो मनात कल्याण आम्ही स्वजनांचे ही महामाया काय मती होय कोठोनी निर्माण होय कृपा करूनी सांगावे ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करीती समस्त प्राणी मात्रांची गती तिच्या आधीनं राहत असे पक्षीनी प्रभाती उडत सायंकाळी मागे फिरत कोण त्याची प्रेरणा देत लीला महामायेची गाय बैल अश्वश्वान न जाती गृहा सोडून अपुले उदर भरून पुन्हा येती माघारा काही प्राणी दिव्यांग काही असती रातांग काही दिनरात्री पाहतं एसे विविध प्राणी ते एसे विविध प्राणी तेही गेले मोहनी पिपिलिका कर्ण देखुनी भक्षावया धावत असे धावे गजपोटासाठी धावे व्याघ्र मृगापाठी मृग धावे तृष्णापाठी महामायेच्या प्रभावाने ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पडत त्यातची संसार करीत पाळती अपुल्या पिल्लासी उदर भरणं आणि संतान पालन हेची जीव करीती जाणं मनुष्य काय याहून अधिक जाण्या करीत असे परिमनुष्य मूर्ख अधिक प्रतिफळ सदैव अपेक्षित म्हणून सी ओळखित म्हणून ते महामाया भगवती श्री विष्णूची स्थिती सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावाने करून या पंडित आणि महाज्ञानी एसा जना पाहुनी विविध प्रकारे मोहुनी ठेवी महामाया ती त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा ती सर्व ईश्वराची परमेश्वरी अखिलेश्वरी बंधन मोक्षा सर्वेश्वरी सर्व तीच करीत असे ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान भक्ता लागी देवन मुक्त त्यासी करीत असे राजा म्हणे ऋषी लागोन अशी ही महामाया कोण केव्हा झाली उत्पन्न चरित्र सांगा आम्ही कैसा तिचा प्रभाव कैसे स्वरूप वैभव महर्षी तुम्ही ज्ञान नव सर्व सांगा मज लागे ऋषी म्हणती नृपा एक आदी अनादि नित्य एक संपूर्ण जग स्वरूप देख त्या दुर्गेचे जाण तू परिकार्य कारण विविध रूपेन घेऊन स्वयजन्मासोन प्रकट जाना होत असे देवकार्य कारण दुर्गा करी रूप धारण प्रगटली महादेवी म्हणत जय जयकार देव करी ताती कल्पांताचे अंतकाळी जन्मय होते विश्वसकळी महाविष्णू शेषशय्या स्थळी निद्रिस्त होते जाहले योग नारायण शेषावरी होते पहुडोन नाभी ब्रह्म आपण स्वानंदी निमग्न होते ते तव विष्णूच्या कर्णमळातून असुर निर्माण झाले दोन मधु कैटप म्हणोत विख्यात झाले त्रिभुवनी भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत ते पाहूनी हो भयभीत झाला पाहते धवा कर्ण्या विष्णूशी जागृत योगनिद्रेचे स्तवन करीत श्री हरी नेत्रमाजी राहसत होती तेव्हा महामाया ओम विश्वेश्वरी जगतधात्री स्थिती सहारकारिणी श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो तू स्वाहा तु स्वधा नित्या तू वशटकार स्वरात्मिका सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुझ नमो अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त सावित्री आरक्त जगत जननी तूज नमो करीशी विश्वासी धारण करीसी विश्वाचे पालन अंतिनाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू उत्पन्न करिसी विश्व जेव्हा म्हणती ब्रह्माणी तुझ तेव्हा पालन करिसी विश्व जेव्हा वैष्णवी म्हणती कल्पांती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लया तुझ म्हणती महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी ऐसे नामे अनंत गुणत्रयाते विभाजित प्रकृते रूपे खेळवित सर्व जाणा विश्वाते तुझ म्हणती काळरात्री तुझ म्हणती महारात्री मोहरात्री श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले ओम एम ह्रीम श्रीं क्लीम परमेश्वरी स्वाहा मन बुद्धी ते अगोचरी पहा विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती आत्मस्वरूपाची जागृती तुझी कृपे होत असेल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी दैत्याचा संहार अभय देई भक्ता ते करावया दैत्याचा संहार धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती शांत सौम्य सुंदर रूपजीचे मनोहर सदैव स्मित परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदी शक्ती तुझ केसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगतपालन नारायण त्यासी निद्रिस्तत्वा केले उत्पत्ती लय जो करी ऐसा तो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जेचा ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कोणाचे हे मधु कैटप असुर यासी मोही सत्वर ना तरी हे भयंकर उत्पात आता माजवी करी विष्णूसी जागृत देई बुद्धी प्रत, संहार वया सैत्याप्रत वंदन तुते करी तसे ब्रह्मदेवाचे स्तवन एकोणी योग प्रसन्न नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर सो उभी ठाकत असे श्री विष्णू देह सोडून योग निद्रा जाई जगत जगतस्वामी जनार्दन जागृत होई तव देखे मधु कैटव यासी खाव या जात त्या सवे युद्ध करीत महाविष्णू धवा पाच सहस्त्र वर्ष तारुन काले तेथे रणकंदन अंतिमहामाया मोहन त्यांची बुद्धी टाकीत असे असुरु मोहग्रस्त श्री विष्णू ते तव म्हणत तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही से। आम्ही जालो प्रसन्न मग विष्णू वरदान विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने पाहुणे फसलो आपण देते झाले चिंता मग्न सर्वत्र जल पाहून वदते झाले ते धवा जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून आम्ही एकता वचन विराट रूप करी धारण ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे महामायेचा अवधारी प्रभाव जाणा असे हा ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारण प्रगट झाली अनुपम्या तिचा महिमा सांगतो मधुकैठ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान पठणे मनोरथ पूर्ण होतील जना भक्तांचे मार्कंडीय पुराण सप्तशदी असा हा दुर्गा सप्तशदीचा पहिला अध्याय आहे या अध्यायामध्ये देवीचे महात्म्य आणि देवीचे चमत्कार सांगितलेले आहे जर तुम्हाला अध्याय अध्या आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकनला प्रेस करा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा दुर्गा देवीचा अध्याय तुम्ही केव्हाही वाचून आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकता नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू